आजही भक्कम स्थितीतले बुरुज किल्ल्याच्या त्या काळाच्या बलाढ्यतेची साक्ष देतात. बुरुजावर जायचं ठरवलं. वर जाणारी एक एक पायरी साधारण 1-1.5 फुटाची. सभोवतालचा परिसर मोहवून टाकणारा. गावातली जनावरं हक्काने गवतावर ताव मारायला आली आहेत. त्यांच्या पलीकडे गडाचा दुसरा मजबूत बुरुज हळूहळू धुक्यात हरवून जातोय आणि बघता बघता सगळा माथा ढगांनी आच्छादून गेला.
वसंतगडाच्या बुरुजावरती आलोय. बराच वेळ धुकं होतं, आता जोराचा वारा सुरू झालाय आणि सगळे ढग वाहत आहेत.
या छोटेखानी किल्ल्यावर दिवस कसा गेला कळलंच नाही. नंतर कितीतरी वेळ मी या ढगांचा प्रवास बघत होतो. दूरवर एक नदी वाहत होती आणि माझ्या डोक्यावरून ह्या ढगांचा प्रवाह. आता पुढे कुठेतरी जाऊन हे मस्त बरसणार. तटबंदीवरून चालताना इथेही पावसाळी वातावरण झाल्याचं जाणवलं. आम्ही आणि गडावर रेंगाळलेले शेपूटवाले साथीदार परतीच्या वाटेला लागलो.